ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं प्लॅनिंग सुरू, घेतला सर्वात मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या यशानंतर राज्याचे मुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी आता प्लॅनिंग सुरू केलेलं आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात 15 ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका लढवण्यात आल्या. यापैकी 7 जागांवर यश मिळाले, तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना 21 जागांपैकी केवळ 9 जागांवर विजय मिळवल्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मिळवलेल्या यशाची सर्वत्र चर्चा होत आहे. कारण त्यांनी निवडणुकीत मिळवलेल्या यशामुळे त्यांचा स्ट्राईक रेट चांगला असल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीकडे सर्वांचे वेध लागलेले आहे. अशातच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा घेऊन त्या जिंकून पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदावर विराजमान होण्यासाठी आपलं प्लॅनिंग सुरू केलेलं आहे. विशेष म्हणजे यासाठी त्यांनी एक मोठा निर्णय घेतला असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऐतिहासिक यशानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून लाडकी भेट कुटुंब भेट ही मोहीम राबवण्यात येणार आहे. शिवसैनिक राज्यात घरोघरी जाऊन या योजनेचा प्रसार करतील. शासनाच्या 10 महत्त्वाच्या योजनांची माहिती घरोघरी देण्यासाठी 10 सप्टेंबरपासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात होणार आहे. या अभियानाच्या अंतर्गत ते स्वतः 15 कुटुंबांची भेट घेऊन या अभियानाचा शुभारंभ करणार आहेत. या अभियानात मुख्यमंत्री यांच्यासह शिवसेनेचे सर्व नेते, उपनेते, सचिव, मंत्री, आमदार, खासदार, जिल्हाप्रमुख तसेच सर्व पदाधिकारी सहभागी होणार आहेत. प्रत्येक शिवसैनिक दररोज 15 कुटुंबांची भेट घेईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री कृषीपंप वीज बिल माफ योजना, कामगार कल्याण योजना, महिला बचत गटासाठी विविध योजना अशा महायुती सरकारच्या टॉप 10 योजनांबाबत कुटुंबांना माहिती देणे, योजनांचा लाभ मिळाला की नाही याबाबत विचारपूस करणे, लाभ मिळाला नसेल तर मिळवून देण्यासाठी त्यांना मदत करणे, शासनाच्या इतर योजनांची प्रक्रिया कुटुंबियांना समजावून सांगणे हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचा उद्देश असल्याचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेले आहे. या बैठकीसाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, खासदार मिलिंद देवरा, शिवसेना नेते आनंदराव अडसूळ, माजी खासदार राहुल शेवाळे यांच्यासह राज्यभरातील शिवसेना मंत्री, आमदार, खासदार व पदाधिकारी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थित होते. विशेष म्हणजे या अभियानाच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले असल्याचे आता पाहायला मिळत आहे. या माध्यमातून जास्तीत जास्त शिवसैनिक हे सर्वत्र राज्यात प्रसार योजना करणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त कुटुंबापर्यंत पोहोचून शिवसेनेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या निर्णयाची त्यांना माहिती देणार आहेत व सध्या राज्य शासनाकडून सुरू असलेल्या योजनांसंदर्भात देखील ते माहिती देणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी प्लॅनिंग सुरू केलेलं आहे. त्यासाठी हा निर्णय घेतला असून यात त्यांना किती यश येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.